नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण भारताच्या भूगोल कव्हर करणार आहोत, तरी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या या पहिल्या प्रश्नाला. बघा, पहिला प्रश्न आहे, भारत कोणत्या उपखंडातील सर्वात मोठा देश आहे? दक्षिण आशियातील भारतीय उपखंडातील. दुसरा प्रश्न, भारताचे प्राचीन नाव काय होते? आर्यावर्त व जम्बू द्वीप. यानंतर 3 नंबरचा प्रश्न, भारतातील बहुसंख्य लोक कोणत्या मानव प्रजातीशी संबंधित आहेत? काकेशियाई, काकेसाईड असं त्याचे नाव आहे, या प्रजातीशी संबंधित आहेत. यानंतर 4 नंबरचा प्रश्न, हिंदुस्तान हे नाव भारताला सर्वप्रथम कोणी दिले? इराणी लोकांनी. 5 नंबरचा प्रश्न, इंडिया हे नाव भारतासाठी सर्वप्रथम कोणी वापरले? ग्रीक युनानी लोकांनी. 6 नंबर, भारताच्या उत्तर दिशेस कोणते देश आहेत? नेपाळ, भूतान आणि चीन. भारताच्या दक्षिणेस काय आहे? श्रीलंका आणि हिंदी महासागर. 8 नंबरचा प्रश्न, भारताच्या पूर्वेस कोणते देश आणि जलाशय आहेत? बांगलादेश, म्यानमार आणि बंगालचा उपसागर. यानंतर 9 नंबरचा प्रश्न, भारताच्या पश्चिमेस कोणते देश व जलाशय आहेत? पाकिस्तान आणि अरबी समुद्र. 10 नंबरचा प्रश्न, कोणता एकमेव देश आहे ज्याच्या नावावर महासागराचे नाव आहे? भारत, हिंद महासागर. यानंतर 11 नंबरचा प्रश्न, हिंद महासागराचे दुसरे नाव काय आहे? रत्नाकर. 12 नंबर, हिंद महासागराला कोणते विशेषण दिले जाते? शांत क्षेत्र व सात समुद्रांची कुंजी. 13 नंबरचा प्रश्न, हिंद महासागराचा पश्चिम भाग कोणता आहे? अरबी समुद्र. 14 नंबर, हिंद महासागराचा पूर्व भाग कोणता आहे? बंगालचा उपसागर. 15 नंबर, भारतातील उंची मोजण्यासाठी कोणता आधारबिंदू वापरला जातो? चेन्नईचा समुद्रकिनारा. 16 नंबरचा प्रश्न, भारतातील सर्वात पूर्वेकडील राज्य कोणते? अरुणाचल प्रदेश. 17 नंबर, भारतातील सर्वात पश्चिमेकडील राज्य कोणते? गुजरात. 18 नंबर, भारतातील सर्वात उत्तरेकडील राज्य कोणते? हिमाचल प्रदेश. 19 नंबर, भारतातील सर्वात दक्षिणेकडील राज्य कोणते? तामिळनाडू. 20 नंबर, केंद्रशासित प्रदेशांपैकी सर्वात उत्तरेकडील कोणता आहे? लडाख. 21 नंबर, केंद्रशासित प्रदेशांपैकी सर्वात दक्षिणेकडील कोणता आहे? अंदमान निकोबार बेट समूह. यानंतर 22 नंबरचा प्रश्न, भारत कोणत्या अक्षांश व देशांतर स्थित आहेत? भारत हे बघा, 8 डिग्री 4 मिनिट ते 37 डिग्री 6 मिनिट उत्तर अक्षांश व 68 डिग्री 7 मिनिट ते 97 डिग्री 25 मिनिट पूर्व देशांतर.
हे बघा, यानंतर 23 नंबरचा प्रश्न, भारताचा अक्षांशीय विस्तार किती आहे? 6 डिग्री 4 मिनिट तर 37 डिग्री 6 मिनिट उत्तर अक्षांश. 24 नंबर, भारताचा एकूण अक्षांश देशांतर विस्तार किती अंशाचा आहे? 30 अंश. 25 नंबरचा प्रश्न, कोणती रेषा भारताला दोन समभागांमध्ये वाटते? कर्क रेषा, 23 डिग्री 30 मिनिट उत्तर अक्षांश. 26 नंबरचा प्रश्न, कर्क रेषा कोणत्या राज्यामधून जाते? गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोराम. यानंतर 27 नंबरचा प्रश्न, सर्वात जास्त कर्करेषा कोणत्या राज्यातून जाते? मध्य प्रदेश या राज्यातून. 28 नंबर बघा, सर्वात कमी कर्करेषा कोणत्या राज्यातून जाते? राजस्थान या राज्यातून. 29 नंबरचा प्रश्न, भारताच्या सर्वात दक्षिणेकडील बिंदू कोणता? इंदिरा पॉईंट, त्याला जे आपण म्हणतो ग्रेट निकोबार, अंदमान निकोबार बेट समूह. 30 नंबरचा प्रश्न, इंदिरा पॉईंट कोणत्या अक्षांशावर स्थित आहे? 6 डिग्री 4 मिनिट उत्तर अक्षांशावर. 31 नंबरचा प्रश्न, भारताची प्रमाण वेळ कोणत्या देशांतरावरून ठरते? 82 डिग्री 30 मिनिट पूर्व देशांतर आणि ही प्रयागराज जवळून जाते. यानंतर 32 नंबरचा प्रश्न, भारताची मानक वेळ कोणत्या देशांतर रेषेवर आधारित आहे? 82 डिग्री 30 मिनिट पूर्व देशांतर. 33 नंबर, भारताची मानक वेळ कोणत्या ठिकाणी नैनीजवळून जाते? प्रयागराज, उत्तर प्रदेश. 34 नंबरचे बघा, भारताची मानक वेळ ग्रीनविच वेळेच्या किती पुढे आहे? 5 तास 30 मिनिटे. 35 नंबरचा प्रश्न, भारताच्या पूर्व व पश्चिम टोकांतील वेळेत किती तासांचा फरक आहे? सुमारे 2 तास. 36 नंबर, 82 डिग्री 30 मिनिट पूर्व देशांतर रेषा कोणत्या 5 राज्यातून जाते? उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, ओडिसा, छत्तीसगड. यानंतर 37 नंबरचा प्रश्न, भारताची मानक वेळ रेषा आणि कर्करेषा एकमेकांना कुठे छेदतात? सूरजपूर जिल्हा, छत्तीसगड या ठिकाणी. 38 नंबरचा प्रश्न, भारतात एकूण किती तटीय राज्य आहेत? म्हणजे समुद्र किनारा असलेले राज्य? 9. योग्य उत्तर आहे 9 राज्य. यानंतर 39 नंबरचा प्रश्न, 39 नंबरचा प्रश्न, भारतातील तटीय राज्य कोणती आहेत? म्हणजे समुद्र किनारा असलेले राज्य आपल्याला बघायची आहेत. बघा, एकूण तटीय राज्य 9 आहेत आणि ते कोणते बघा, गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओडिसा, पश्चिम बंगाल ही 9 राज्य तटीय राज्य आहेत. यानंतर 40 नंबरचा प्रश्न, भारतातील किती राज्ये आणि केंद्रशासित प्रदेश आंतरराष्ट्रीय स्थलसीमा लागत आहेत? 16 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेश. यानंतर 41 नंबरचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय सीमा असलेल्या राज्यांमध्ये सर्वात लांब सीमा कोणत्या राज्याची आहे? पश्चिम बंगाल.
केंद्रशासित प्रदेश पुदुचेरी कोणत्या 3 राज्यांमध्ये विखुरलेला आहे? आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि केरळ या 3 राज्यांमध्ये विखुरलेला आहे. यानंतर 43 नंबरचा प्रश्न, भारतात एकूण किती स्थलरुद्ध राज्ये आहेत? 20. यानंतर 44 नंबरचा प्रश्न, भारतातील अशी कोणती 5 स्थलरुद्ध राज्ये आहेत जी आंतरराष्ट्रीय सीमा स्पर्श करत नाही? हे बघा, हरियाणा, छत्तीसगड, तेलंगणा, मध्य प्रदेश आणि झारखंड. 45 नंबरचा प्रश्न, भारतात सर्वाधिक राज्यांना सीमा स्पर्श करणारे राज्य कोणते आहे? उत्तर प्रदेश. 8 राज्य आणि दिल्ली या राज्यांना सीमा स्पर्श करते. 46 नंबरचा प्रश्न, उत्तर प्रदेशची सर्वाधिक सीमा कोणत्या राज्याशी लागून आहे? मध्य प्रदेश. उत्तर प्रदेश सर्वात कमी सीमा कोणत्या राज्याशी लागून आहे? हिमाचल प्रदेश. भारतातील प्रादेशिक जलसीमा तटापासून किती मीलपर्यंत आहे? 12 समुद्र मील. हे बघा, म्हणजे भारताची जर आपण समुद्रामधील सीमा जर पाहिली तर 12 समुद्र मैलपर्यंत आहे. यानंतर 49 नंबरचा प्रश्न, एक समुद्र मैल म्हणजे नॉटिकल मैल म्हणजे किती किलोमीटर समतुल्य आहे? 1.852 किलोमीटर, म्हणजे लगभग 1850 मीटर अंतर ते येईल. 50 नंबरचा प्रश्न, भारताच्या संलग्न क्षेत्र तटापासून किती समुद्र मैलापर्यंत आहे? 24 समुद्र मैल. 51 नंबरचा प्रश्न, भारताच्या संलग्न क्षेत्रावर भारताला कोणते अधिकार आहेत? सीमा शुल्क वसुली आणि आर्थिक अधिकार. 52 नंबरचा प्रश्न, भारताचे अनन्य आर्थिक क्षेत्र किती आहे? तटापासून 200 समुद्र मैल. 53 नंबर, भारताच्या अनन्य आर्थिक क्षेत्रावर भारताला कोणते अधिकार आहेत? सागरी जीवन संवर्धन, खनिज उत्खनन आणि वैज्ञानिक संशोधन. 54 नंबर, भारतातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? गॉडविन ऑस्टिन म्हणजे K2. Godwin Austen पर्वत कोणत्या पर्वतरांगेत आहेत? काराकोरम श्रेणी. भारताच्या शेवटचा शहर कोणतं आहे? धनुषकोडी, पांबन बेट, तामिळनाडू. भारत कोणत्या गोलार्धात स्थित आहे? उत्तर गोलार्ध आणि पूर्व गोलार्ध. 58 नंबरचा प्रश्न, भारताची भौगोलिक आकृती कशी आहे? चतुष्कोणीय म्हणजे चौकोनी. 59 नंबर, भारताची राजधानी कोणती आहे? नवी दिल्ली. 60 नंबर, भारताचे हवामान प्रकार कोणता आहे? मान्सूनी हवामान. 61 नंबर, भारतात एकूण किती राज्ये आहेत? 28 राज्ये. 62 नंबर बघा, भारतात एकूण किती केंद्रशासित प्रदेश आहेत? 8. 63 नंबर, भारताचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? 32,87,200 चौरस किलोमीटर. 64 नंबरचा प्रश्न, भारताच्या जागतिक क्षेत्रफळात किती टक्के हिस्सा आहे? 2.42%. 65 नंबरचा प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जागतिक क्रमांक कोणता आहे? 7 नंबर.
66 नंबरचा प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताच्या आशियातील कोणता क्रमांक आहे? दुसरा. भारतापेक्षा क्षेत्रफळात मोठी असलेली 6 देश कोणती? बघा, रशिया हा सर्वात मोठा देश आहे क्षेत्रफळाने, त्यानंतर कॅनडा, चीन, अमेरिका, ब्राझील आणि ऑस्ट्रेलिया. 68 नंबरचा प्रश्न, भारतातील सर्वाधिक बोलली जाणारी भाषा कोणती आहे? हिंदी. 69, भारतातील सर्वात मोठी आदिवासी जमात कोणती आहे? भील. भारतातील दुसऱ्या क्रमांकाची आदिवासी जमात गोंड. भारताची अक्षांशीय स्थिती कोणती आहे? 8 डिग्री 4 मिनिट ते 37 डिग्री 6 मिनिट उत्तर अक्षांश. भारताची देशांतर स्थिती कोणती आहे? 68 डिग्री 7 मिनिट ते 97 डिग्री 25 मिनिट पूर्व देशांतर. भारताची उत्तर दक्षिण लांबी किती आहे? 3214 किलोमीटर. यानंतर भारताची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? 2933. 75 नंबरचा प्रश्न, भारतातील सर्वात पूर्वेकडील बिंदू कोणता? किबिथू, अरुणाचल प्रदेश. 76 नंबरचा प्रश्न, भारतातील सर्वात पश्चिमेकडील बिंदू कोणता? गुहारामोटी किंवा गौरमाता आपण त्याला म्हणतो, गुजरातमध्ये आहे. यानंतर सर्वात उत्तरेकडील बिंदू कोणता? इंदिरा कॉल, सियाचीन ग्लेशियर, लद्दाखमध्ये. 78 नंबरचा प्रश्न, भारताच्या मुख्य भूमीच्या सर्वात दक्षिण बिंदू कोणता आहे? कन्याकुमारी, त्याला आपण म्हणतो केप कॅमोरिन, तामिळनाडूमध्ये. 79 नंबर, भारताच्या सर्वात दक्षिणेकडील बिंदू कोणता? Indira point, great Nicobar. 80 नंबरचा प्रश्न, इंदिरा पॉईंटचे दुसरे नाव काय आहे? पिग्मिलियन किंवा पार्सन पॉईंट. 81 नंबर बघा, भारताच्या दक्षिण बिंदूची भूमध्य सीमेरेषेपासूनचे अंतर किती आहे? 876 किलोमीटर. 82 नंबरच्या बघा, भारताच्या स्थलसीमेची एकूण लांबी 15,200 किलोमीटर. भारताच्या मुख्य भूमीच्या तटरेषेची लांबी किती आहे? 6100 किलोमीटर. 84 नंबर पहा, बेटांसहित भारताची एकूण तटीय लांबी किती आहे? 7516.6 किलोमीटर. 85 नंबर, भारतात समुद्रकिनाऱ्यावर किती राज्ये आहेत? 9 राज्ये आहेत. सर्वाधिक तटीय लांबी असलेले राज्य कोणते? गुजरात. सर्वात कमी तटीय लांबी असलेले राज्य कोणते? गोवा. 88 नंबर, सर्वात कमी तटीय लांबी असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? अंदमान व निकोबार द्वीपसमूह. भारताच्या प्रायद्वीपीय भागात दुसऱ्या क्रमांकाचे तटीय लांबी असलेले राज्य कोणते आहे? आंध्र प्रदेश. 90 नंबर प्रश्न, भारतातील सर्वाधिक नागरीकरण असलेले राज्य कोणते आहे? महाराष्ट्र. भारतातील सर्वात कमी नागरीकरण असलेले राज्य कोणते आहे? हिमाचल प्रदेश. 92 नंबर, भारतातील सर्वाधिक जंगल क्षेत्र असलेले राज्य कोणते आहे? मध्य प्रदेश. भारतातील सर्वात कमी वनाच्छादन असलेले राज्य कोणते आहे? हरियाणा. भारतातील सर्वाधिक पर्जन्यप्राप्त ठिकाण कोणते आहे? मौसिनराम, मेघालय. 95 नंबरचा प्रश्न, भारतातील सर्वात कमी पावसाचे ठिकाण कोणते आहे? लेह लडाख. यानंतर 96 नंबरचा प्रश्न, भारतातील सर्वात थंड ठिकाण कोणते आहे? द्रास लडाखमध्ये. आणि यानंतर शेवटचा प्रश्न म्हणजे 97 नंबरचा प्रश्न आहे, हिमालय पर्वत रांगांना लागून असलेले राज्य एकूण किती आहेत? तर एकूण अशी 10 राज्य आहेत जी हिमालय रांगांना लागून आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करून द्या, म्हणजे येणारी व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी भेटेल. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार स्वीकार करा.